कोण तू? तू होय?
काय झालं, काय झालं?
काय सांगू तुला, चल चल सांगतो, चल आधी चल.
चल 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 चल, येतो आपण बसतो ते कट्ट्यावर.
चल, सांगतो तुला.
इथं बस, इथं बस, बस. एवढा घाबरलास का रे? एवढ्या रात्री कुठे गेलेला तू?
अरे काय सांगू, मला चॉकलेट खायचा मूड झाला होता, चॉकलेट आणायला गेलो होतो.
एवढ्या रात्रीची?
वाटेने येता येताना मुताय झाली म्हणून थांबलो रे. आणि काय सांगू, कसला आवाज यायला लागले, जाम घाबरलो.
असल्या भूतांना घाबरतोस तू?
काय सांगू रे, पहिल्यांदा ऐकला असा आवाज, जाम घाबरलो.
अरे मला असली भूतांना मी चोपण्यानं चोपटले आहेत, बांबून मारले.
काय म्हणतस? खरंच?
मग काय, अरे एकदा तर भूत माझ्या पाटणा आलं होतं, त्याच्या कानाखाली सांग लावून दिली मी, पुन्हा माझ्या वार्तातच पडलं नाही.
कधी? हिच्या गावात.
आणि तू भूतांना घाबरतस? शा मिळालास तू.
खरंच रे, पहिल्यांदा एवढा घाबरलो. तू नाही घाबरत रे?
हा, अजिबात घाबरत नाही. मी एकदा जत्रेत गेलो होतो.
काय म्हणतो,
जत्रेत डबलबारी होती भजनाची, आणि भजनाच्या डबलबारीच गेलो आणि धगाच बसलेलो.
काय म्हणतस?
आणि धगाच बसलो, माझ्या लक्षातच नाही. माझ्या संगतीची पोरं सगळी गेली घरात.
होय,
अरे घरात गेली ते गेली, मला एकट्याच टाकून गेली, सांगितलं पण नाही.
मग काय केलंस तू?
अरे आणि आमच्या वाडीत जाताना तिथं पूल आहे, पुलावर नुसती भूताटकी बसलेली आहे बघ. आणि जाताना नुसता गाजावाजा करत.
काय म्हणतस काय?
अरे मग मी काय घाबरतो, घेतला दांडू आणि मी पण वाजवायला सुरुवात केली.
मग एवढा डेअरिंगवाला आहेस तू?
अरे माझ्या वाऱ्यास उभी राहिली नाही, 2 मिनिटात गायब.
मग चल चल, माझ्याबरोबर चल तू, मी तुला दाखवतो, चल.
चल चल, आपण कुठं आहे ते मला दाखवा.
जा जा, तुझा बांबू घेऊन जा. आता बघतो त्या एका भूताला. तू असल्यावर मी काय घाबरतोय? जा बघ घेऊन ये.
हा चल येतो ना, बांबू घेऊन येतो.
जा लवकर या, बघतोच त्याला त्याला.
त्याला भूत माराय जाऊया म्हणलंय, पण माझी मागच्या दारात जाया फाटती आणि मी ह्याच्यावर माराय कसा जा भूतासनी, काय मला कळलं.
आबा आलास?
इकडे इकडे.
बांबू कुठं आहे?
अरे मागल्या दारात बांबू आहे रे, घराच्या मागल्या दारात.
कुठं? जा मग बांबू घेऊन ये, जा जा, जाऊया मग.
अरे गेलो असतो रे तिकडं, तसा मी घाबरत नाही, पण जरा मला भीती वाटते रे तिकडे जाया.
मग मी आला जो मग काय मागच्या दारात का जाय घाबरतो आणि भूतांना मारशील तू? मेला मुकत मला थांबवला. चल मी आला जो
No, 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 no.
भूता मारणारा कुठला, मला उगा थांबवून धरला. मी एवढ्यात गेलो असतो घरी, तो पण नाही आला मोठा बाता मारतोय.